अतिशय चांगल्या पद्धतीने आहे आज या सदेशासाठी ढोल वेळे या परिस्थळामध्ये मला आज येत हा सगळा भाग महाराष्ट्राच्या इतिहासाचा एक घटक आहे या देशामध्ये अनेक राजे राजवाडे होऊन गेले त्यांनी इतिहास निर्माण केला आणि तो इतिहास हजारो वर्ष टिकला आज या भागामध्ये आपण आहोत इथे इतिहास निर्माण झाला आणि त्या इतिहासाचे निर्वाच आहे तुम्ही स्वतः तुमचे बाजूजी तुमचे आजोबा फंडोबा या सगळ्यांचं योगदान आणि त्यामुळेच हे राज्य एका वेगळ्या दिशेनं जगात फायदे जात आज काय दिसत हे राज्य कुणाच आहे हे राज्य जनतेच आहे या देशामध्ये अनेक राजे राजवाडे होऊन गेले त्यांची आता चर्चा होती की लोकशाहीच्या राज्यामध्ये राहील नाही पण देशाच्या कानाखोश कुठेही गेलो त्याचे राजे होते त्यांच्या उद्देशी चौकशी केली तर लोक आजार आणि संक्राट यांनी इतिहास घडवला आणि त्या इतिहास घडवणारा लोकांचे प्रतिनिधी तुम्ही आज या ठिकाणी वर उन्हामध्ये हजारोच्या संख्येनं वसलेलं आहे तेव्हा सगळ्यांचं स्वागत करणं हे माझ्या कक्ष समजतो राजे खूप होऊन गेले पण एक गोष्ट सांगा अनेक वर्ष होऊन गेली तीनशे वर्ष्या जास्त वर्ष होऊन गेली आणि इतकी वर्ष होऊन गेल्यानंतर कोणत्या राजाचं नाव जनतेच्या अर्थ आहे आणि तुम्ही काश्मीरपासून कन्याकुमारी गेला ते एकच नाव लक्षामध्ये राहतं आणि त्यांचं नाव शिवछत्रपती शिवछत्रपती हे नाव लोकांच्या लक्षात राहतं आणि त्यांनी जे राज्य उभं केलं ते राज्य स्वतःचं नव्हतं त्यांच्या राज्याला कधी भोसल्यांचं राज्य म्हणून उल्लेख झाला नाही जसं काही ठिकाणी दिल्लीमध्ये मोगलांचं राज्य होतं त्याच्या रोग राज्य होतं आणि आणखी कोणाची राज्य होती पण महाराष्ट्रातल्या या राज्याला कोणी वसाचं राज्य म्हणून त्याचा उल्लेख केला नाही हे हिंदवी स्वराज्य हे रयतेचं राज्य हे जनतेचं राज्य आणि जनतेचं राज्य प्रस्थापित करणं काही परिवर्तन करण्यासाठी करतं पण कसं ठेवलं प्रत्येक शहर कधी नाही आज सैन्य राज्य हत्त्यामध्ये देते शेर राज्य चना हवा संपर्क तिने चालू नसली कालच मी घेतला अनेक उदाहरणे सांगता किती अनेक निर्णय घेतले आणि हे निर्णय सामान्य लोकांनी काही राज्य निवडली आज सारखं राज्य त्या राज्यामध्ये आदिवासींची लोकसंख्या आहे तिथं आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि आदिवासींचं राज्य त्या ठिकाणी आदिवासींनी उभं केलं आज जे देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांनी ते राज्य एका दिवसाने आपल्या आजार घेतलं त्याला मुख्यमंत्री आहे त्याला सत्यावरून बाजूला काढले आज दिल्ली ही देशाची राजधानी आज त्या देशाच्या राजधानीमध्ये अरविंद केजरीवाल नावाचे घर हे राज्य कसे आहेत उत्तम राज्य चालतात दिल्ली एका त्यांच्या कारभारावर अत्यंत खुश आहेत एखाद दुसरी कृषीचे घोष ज्याच्यामध्ये त्यांनी केंद्र सरकारवर टीका केली त्याचा फिणाम आज केजरीवाल तुरुंगामध्ये टाकलेले आहेत आणि म्हणून लोकांच्या प्रतिनिधी लोकांनी लिहून लिहिले त्यांना तुरुंगात टाकायचं सत्यचा वेळ करायचा आणि हा देश हुकुमशाहीच्या रक्षा न्यायचा हे सूचना घेऊन आज मोदी पुरती फावली टाकतात आणि त्याला उत्तर द्यायचं असेल तर त्यांना शंभर टक्के सगळं फराव करणं हे काम उद्याच्या निवडणुकीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे सुफियाचाई सुळे तीनदा तुम्ही त्यांना निवडून दिलं माझी खात्री आहे की त्यांना पुन्हा एकदा तुम्ही संधी दिल्या ते हे राज्य कसं चालवायचं याबद्दलचा आदर्श तुम्हाला लोकांच्या सोबत येईल आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो सुफिया सुळे त्यांना मोठ्या मतांनी विजय केला त्यांची जी खून आहे फिफाने वाजवणारा मनुष्य त्याच्यासमोरचं वचन द्यावा आणि एक नवीन इतिहास या राज्यात आणि देशामध्ये तयार करण्याच्यासाठी हा महाराष्ट्राचा तुमच्यासारखा फोट्या मजबूतीनं उभं राहील अशा प्रकारची अपेक्षा ठिकाणी व्यक्त करतो या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा सन्मान बोर नगरपालिकेच्या वतीने नगराध्यक्ष निर्मलाताई आवरे गीतांजली शेटे नंदताई जाधव गीतांजली आंबावले जयश्रीदास शिवले यांच्या वतीने होतोय त्याचबरोबर बोर तालुका राष्ट्रवादी महिला अध्यक्ष विद्याताई यादव पवारताई या रुक्मिणी पवार